जय kal bhairav. आज आपण पाहणार आहोत कुंडलीमध्ये प्रत्येक घरामध्ये जे अंक असतात त्याचा अर्थ काय. कुंडलीमध्ये प्रत्येक घरामध्ये जे अंक असतात तो असतो राशी क्रमांक. कुंडलीमध्ये एकूण एक ते बारा इतके अंक असतात आणि त्या पर्टिक्युलर घरामध्ये कोणती राशी येते हे ते दर्शवतात. आता आपण पाहूया राशी आणि त्यांचा राशी क्रमांक. नंबर एक मेष, दोन वृषभ, तीन मिथुन, चार कर्क, पाच सिंह, सहा कन्या, सात तूळ, आठ वृश्चिक, नऊ धनु, दहा मकर, अकरा कुंभ, बारा मीन. हे आहेत राशी क्रमांक आणि राशी. आता आपण उदाहरण पाहूया. समजा कुंडलीमध्ये प्रथम स्थानी जर सात हा आकडा येत असेल तर सातवी राशी कोणती आहे? तूळ. तर कुंडलीचं प्रथम स्थान म्हणजे लग्नस्थान हे तूळ राशीतून सुरू होत आहे असं आपण त्याला म्हणतो. आणि जर तिथे पर्टिक्युलर कोणता ग्रह असेल तर तो ग्रह तूळ राशीमध्ये स्थित आहे असं आपण त्याला म्हणतो. जर तो ग्रह मित्र राशीमध्ये असेल तर तो उच्चच आहे असं आपण त्याला म्हणतो. आणि जर तो ग्रह शत्रू राशीमध्ये असेल तर तो नीचेच आहे असं आपण त्याला म्हणतो. म्हणजे समजा प्रथम स्थानी रवी हा ग्रह असेल म्हणजे सूर्य हा ग्रह असेल आणि तिथे अंक असेल सात, म्हणजे सातवी राशी कोणती तर तूळ. तर रवी तूळ राशीमध्ये स्थित आहे असं आपण त्याला म्हणतो. आणि रवीची तूळ ही रास शत्रू रास आहे, त्यामुळे रवी इथे नीचेच आहे असं आपण त्याला म्हणतो. पण समजा प्रथम स्थानी कुंडलीमध्ये जर रवी हा ग्रह असेल आणि तिथे अंक असेल एक, तर एक ही म्हणजे कोणती राशी? मेष राशी. मेष ही मंगळाची राशी आणि रवीची मित्र राशी, त्याच्यामुळे रवी मेष राशीमध्ये उच्चेचा होतो. आता एखादा ग्रह उच्चेचा होतो किंवा नीचेचा होतो याचा अर्थ काय? एखादा ग्रह उच्चेचा आहे किंवा उच्च राशीमध्ये स्थित आहे याचा अर्थ तो शक्तिशाली आहे, तो शुभ परिणाम देणार आहे आणि आपले सर्व गुणधर्म पूर्ण ताकदीने देणार आहे असं मानलं जातं. आणि जेव्हा एखादा ग्रह नीचेच आहे असं आपण त्याला म्हणतो म्हणजे तो ग्रह कमजोर असतो, अशुभ फळ देणार असतो आणि आपले सर्व गुणधर्म पूर्ण ताकदीने देणारा नसतो. तर आता आपण पाहूया ग्रह आणि त्यांची उच्च राशी कोणती. रवी. रवी जेव्हा मेष राशीमध्ये असतो तेव्हा उच्चेचा असतो.
चंद्र चंद्र जेव्हा वृषभ राशीमध्ये असतो तेव्हा उच्चेचा असतो. मंगळ मंगळ जेव्हा मकर राशीमध्ये असतो तेव्हा उच्चेचा असतो. बुध बुध जेव्हा कन्या राशीमध्ये असतो तेव्हा उच्चेचा असतो. गुरु गुरु जेव्हा कर्क राशीमध्ये असतो तेव्हा उच्चेचा असतो. शुक्र शुक्र जेव्हा मीन राशीमध्ये असतो तेव्हा उच्चेचा असतो. शनी शनी जेव्हा तूळ राशीमध्ये असतो तेव्हा उच्चेचा असतो. राहू राहू जेव्हा वृषभ राशीमध्ये असतो तेव्हा उच्चेचा असतो. आणि केतू केतू जेव्हा वृश्चिक राशीमध्ये असतो तेव्हा उच्चेचा असतो. आता आपण पाहूया ग्रह आणि त्यांची नीच राशी. रवी रवी जेव्हा तूळ राशीमध्ये असतो तेव्हा नीचेचा असतो, कारण रवी म्हणजे स्वाधीनता, अहम, नेतृत्व क्षमता आणि तूळ तूळ राशीचे गुणधर्म म्हणजे संबंध, समतोल, तडजोड. तुळेच्या या गुणधर्मामुळे रवी या राशीमध्ये कमजोर होतो आणि त्यामुळे नीचेचा होतो. चंद्र चंद्र जेव्हा वृश्चिक राशीमध्ये असतो तेव्हा नीचेचा होतो.
चंद्र म्हणजे मन, भावना, संवेदनशीलता, स्थिरता.
आणि जेव्हा असा चंद्र वृश्चिक राशीमध्ये येतो, वृश्चिक म्हणजे तीव्र, गूढ आणि भावनिक चढ उतार असणारी राशी आहे, त्याच्यामुळे चंद्र इथे अजूनच अस्थिर होतो. त्यामुळे चंद्र जेव्हा वृश्चिक राशीमध्ये येतो तेव्हा नीचेचा होतो. मंगळ मंगळ जेव्हा कर्क राशीमध्ये येतो तेव्हा नीचेचा होतो, कारण मंगळ हा ग्रह अग्नितत्वाचा आहे आणि कर्क ही रास जलतत्वाची. दोघेही परस्पर विरोधी स्वभाव असणारे ग्रह आणि राशी आहेत. आणि मंगळ मंगळाचे गुणधर्म म्हणजे वॉरियर एनर्जी, तीव्र, ॲग्रेसिव्ह आणि कर्क ही चंद्राची राशी असल्यामुळे भावनिक राशी आहे, संवेदनशील राशी आहे आणि त्याच्यामुळे मंगळाची वॉरियर एनर्जी ते थोडी कमी होते, त्यामुळे मंगळ कर्क राशीमध्ये नीचेचा होतो. बुध बुध जेव्हा मीन राशीमध्ये येतो तेव्हा नीचेचा होतो, कारण बुध म्हणजे बुद्धी, विश्लेषण, लॉजिक. आणि जेव्हा मीन मीन ही रास, हिचे गुणधर्म म्हणजे गूढ आणि अवास्तविक गोष्टींकडे झुकणारी ही रास आहे, त्याच्यामुळे बुधाचा तर्कशुद्धपणा इथे कमी होतो आणि त्यामुळे बुध मीन राशीमध्ये नीचेचा होतो. गुरु गुरु जेव्हा मकर राशीमध्ये येतो तेव्हा नीचेचा होतो, कारण गुरु म्हणजे अध्यात्म, ज्ञान, विस्तार आणि मकर ही शनीची रास आहे, त्याच्यामुळे वास्तविकता, कठोर नियम, कडक नियम आणि मर्यादा यांची ही रास आहे, त्याच्यामुळे गुरुचा विस्तार इथे होत नाही, त्यामुळे गुरु मकर राशीमध्ये नीचेचा होतो.
शुक्र शुक्र जेव्हा कन्या राशीमध्ये येतो तेव्हा नीचेचा होतो, कारण शुक्र शुक्र म्हणजे प्रेम, आनंद, सौंदर्य आणि असा शुक्र जेव्हा कन्या राशीमध्ये येतो, कन्या रास ही बुधाचीच रास आहे आणि त्यामुळे टीकात्मक, विश्लेषक आणि परफेक्शनिझम एक्सपेक्ट करणारी ही रास असल्यामुळे शुक्राचा भावुकता आणि रोमॅन्टिकनेस इथे थोडासा कमी होतो. त्यामुळे शुक्र कन्या राशीमध्ये नीचेचा होतो. शनी शनी मेष राशीमध्ये नीचेचा होतो, कारण शनी शनी म्हणजे संयम, शिस्त आणि धीमापणा ह्या शनिग्रहाचा स्वभाव आहे. आणि मेष म्हणजे जलद, ॲग्रेसिव्ह, तडक भडक असा मेष राशीचा स्वभाव आहे आणि त्यामुळे शनीचा धीमेपणाचा स्वभाव मेष राशीमध्ये बसत नाही, त्यामुळे शनी मेष राशीमध्ये नीचेचा होतो. राहू राहू जेव्हा वृश्चिक राशीमध्ये येतो तेव्हा नीचेचा होतो, कारण राहू म्हणजे भ्रम आणि लालसा आणि वृश्चिक हे मंगळाची रास आहे, ती थोडीशी तीव्र आणि भावनिक अतिउत्सुकता या राशीचे गुणधर्म असल्यामुळे राहू इथे अजूनच अस्थिर होतो, त्यामुळे राहू वृश्चिक राशीमध्ये नीचेचा होतो. केतू केतू जेव्हा वृषभ राशीमध्ये येतो तेव्हा नीचेचा होतो, कारण केतू म्हणजे विरक्ती आणि अध्यात्म आणि असा केतू जेव्हा वृषभ राशीमध्ये येतो, वृषभ ही शुक्राची रास आहे आणि हिचे गुणधर्म म्हणजे ऐश्वर, सौंदर्य, स्थिरता हे सगळे या राशीचे गुणधर्म असल्यामुळे या दोघांचेही स्वभाव परस्पर विरोधी असल्यामुळे जेव्हा केतू वृषभ राशीमध्ये येतो तेव्हा नीचेचा होतो.
भोग.
तुम्हाला तुमच्या kundli संदर्भात आणखी काही माहिती हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये Bhairav Fortuneचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावर कॉल किंवा व्हॉट्सअपही करू शकता. जय kal bhairav.